आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कामगारांसाठीचे 4 नवीन कायदे आजपासून लागू झाल्याची घोषणा केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केली. वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 आणि ऑक्युपेशनल सुरक्षितता, आरोग्य आणि वर्किंग कंडिशन संहिता 2020 हे नवीन कायदे कामगारांच्या हिताचं रक्षण करून त्यांच्याविषयीचा आदर वाढवतील. जुन्या कायद्यांमधील तरतुदी कालबाह्य झाल्या असून नवीन कायद्यांमुळे कामगारांना सरस वेतन, विमा सुरक्षा आणि इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल, असं केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी सांगितलं. कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे वेळेवर किमान वेतन, नियुक्तीपत्र, महिलांना समान वेतन, 40 कोटी कामगारांना विमा संरक्षण तसंच निश्चित कालावधीसाठी कामावर ठेवलेल्यांना वर्षभरानंतर ग्रॅच्युइटीचा लाभ मिळेल. 40 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कामगारांना वार्षिक आरोग्य तपासण्या मोफत करता येतील. ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन तसंच धोकादायक परिस्थितीत काम करणाऱ्या कामगारांना आरोग्य विमा मिळण्याची तरतूदही या कायद्यांमध्ये करण्यात आली आहे. शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्या 350व्या बलिदान दिनानिमित्त येत्या 7 डिसेंबरला नागपुरातील नारा इथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हिंद दी चादर या कार्यक्रमासाठी सुमारे 5 लाख भाविक अपेक्षित असून त्यांच्यासाठी विविध सेवांनी परिपूर्ण असलेल्या भव्य मंडप आणि कार्यक्रम स्थळाचं भूमिपूजन राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. नागपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करता संबंधित विधानसभा मतदार यादीचं विभाजन करून प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली असून नागरिकांच्या माहितीकरता 20 नोव्हेंबर रोजी नागपूर मनपा झोन कार्यालय आणि नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. जीवनभर धम्माचा प्रचार प्रसार आणि बोधगया विहार मुक्ती आंदोलन उभारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष तथा धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई यांना आंतरराष्ट्रीय अशोका आंबेडकर धम्मरत्न नोबेल पुरस्कारानं गौरविण्यात येणार आहे. 26 नोव्हेंबर संविधान दिनी दीक्षाभूमीच्या सभागृहात सकाळी 10:30 वाजता त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. दुबई एअर शोमध्ये कसरतीच्या दरम्यान आज भारतीय हवाई दलाचं एक विमान कोसळून वैमानिकाचा मृत्यू झाला. तेजस प्रकारचं हे विमान होतं. या प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात आली असून अपघाताची कारणं शोधली जातील असं हवाई दलानं सांगितलं. गेल्या 23 वर्षांपासून ही विमानं भारतीय वायुदलाच्या सेवेत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.